नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला हे माहिती आहे का, चेहऱ्यावर चंदन लेप लावण्याचे फायदे माहिती आहेत का? तर चला तर पाहूयात काय आहेत ते फायदे. आपण सुंदर दिसावे असं सर्वांनाच वाटतं. सुंदर दिसण्यासाठी अनेक जण कॉस्मॅटिक प्रोडक्टचा वापर करतात. यामध्ये चंदनाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. आज आम्ही तुम्हाला चंदनाच्या अशा गुणधर्माबद्दल सांगणार आहोत जे पाहतच तुम्हाला चंदन लावण्याचा मोह आवरणार नाही. चला तर मग पाहूयात. पहिलं म्हणजे त्वचा उजळते. चंदनामध्ये असलेल्या गुणधर्मामुळे त्वचेला चमक येऊन तुमचा रंग उजळतो. तसेच केसांचे आरोग्यही राखते. त्वचेवरील डाग दूर करण्यासाठी चंदन उपयुक्त ठरते. त्यामुळे तुम्हाला एक चांगला आणि फ्रेश लुक मिळतो. दुसरं म्हणजे डोकेदुखीवरील मात. म्हणजे डोकं दुखल्यानंतर सुद्धा चंदनाचा वापर करतात. तुम्हाला माहित आहे का हे? तुम्हाला माहित नसेल तर चंदन लेप डोकेदुखीवर रामबाण उपाय आहे. कपाळावर चंदन लावल्याने माथा थंड राहतो आणि डोकेदुखीपासून आराम मिळतो. तिसरं म्हणजे ताप आल्यानंतर सुद्धा चंदनाचा उपयोग करतात. तर तो कसा? वास्तविक चंदनाचा प्रभाव थंड असतो. ताप आल्यास कपाळावर चंदनाचा लेप लावल्यास अंगामधील उष्णता कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे ताप लवकर उतरू शकतो. आणि चौथं म्हणजे झोप लागते. निद्रानाशाच्या समस्येवर डोक्यावर चंदनाचा लेप लावल्यामुळे झोप लागण्यास मदत होते. आणि पाचवं म्हणजे एकाग्रता सुधारते. तर तो कसा? चंदनाचा टिळा कपाळावर लावल्यास मन स्थिर होण्यास आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. थंड प्रवृत्तीचे चंदन शरीरात आणि कालांतराने मनाला शांतता मिळवण्यास मदत करते. धन्यवाद. तर अशाच व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा.